आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आज काय रिया स्पेशल?
आज माझे आई बाबा चाललेत ना, तर त्याचा ब्लॉग आम्ही करणार आहे.
कुठे चालले?
इंडिया.
इंडियाला चालले आहे ना?
थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवते. चला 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 चला, हे बघा.
काय दाखवते? हा चल. अच्छा, त्यांच्या बॅग पॅक झाल्या ना सगळ्या?
हा,
ओ,
आणि ही अजून एक तिची म्हणजे अशी टांगायची बॅग, ती ती पण रेडी झालेली आहे.
ती पण रेडी.
त्याच्यात औषध आहेत त्यांचे आणि त्यांचं काय लिपस्टिक आहे तिची.
लिपस्टिक पण ठेवली आईने. अजून नको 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 काढू आता, नको काढू.
थांबा, तुम्हाला ती लिपस्टिक दाखवते.
ओके चल, आता आपण तिकडे बसूया आणि आई बाबांना विचारूया कसं वाटलं त्यांना इकडे कॅनडामध्ये, है ना?
चालेल, चल चल चल.
हां चल.
आज ना माझे आई बाबा जाणार आहेत इंडियाला, म्हणून म्हणून ब्लॉग शूट करतोय.
इंडियाला म्हणून आम्ही ब्लॉग शूट करतोय.
म्हणून आम्ही घरी आल्यावर पण तुम्हाला दाखवणार कसे ते घरात नाहीये.
अच्छा, आल्यावरती दाखवणार की घरात नाही.
नाही.
अच्छा, तर आता ऑलमोस्ट एक वर्ष झालं मम्मी पप्पा इकडे होते.
हां.
आम्ही मागच्या वर्षी ब्लॉग केला होता, जेव्हा ते येणार होते तेव्हा सेम जागेवरती बसून शूट केला होता.
हं, सेम जागेवर की ते येतायत असं आपण म्हटलेलं.
ते येत आहेत, आम्ही खूप आनंदी होतो. स्पेशल डे इतकं आम्ही सांगितलं होतं त्याबद्दल.
हां.
आणि बघता बघता एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यांना आता आजचा दिवस आहे, आज त्यांची फ्लाईट आहे इंडियाला.
हो ना.
आणि मग म्हटलं यांचं मनोगत घेऊया, यांना कसं वाटलं. हा मम्मी पप्पा, कसं वाटलं तुम्हाला
हां.
हा, एकदम कॅनडामध्ये एकदम छान
कॅनडामध्ये?
नाही, त्यांना इतकं भारी वाटलं, इतकं मज्जा वाटली मला.
वाटलं आणि हां.
रियामुळे, माझे रियामुळे सगळे.
आम आता
रियामुळे.
नाही नाही, तू नाही बोलायचं,
हां, तू बोल.
अच्छा, रियाज बोलेल. हा ठीक आहे.
तुम्ही बोलायलाच
हां, सांग, सांग. नाही,
नाही नाही, तू बोल
नाही ना,
आम्ही नाही बोलणार.
मग बाबा.
तुम्ही नाही ना तुम्हाला.
हां, बोल
नाही, नाही.
ओके ओके, पटकन.
बोल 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 पटापट.
म्हणजे एक दिवस त्यांचा सोडून दिला, आता एक महिने झाले, आता त्यांचा जायचा टायमिंग झाला,
एक वर्ष ग, एक वर्ष.
एक वर्ष झाला.
एक वर्ष झालं गं.
एक वर्ष
एक वर्ष.
काय मग पप्पा, कसं वाटतंय तुम्हाला?
झाला.
एकदम छान वाटलं. माझ्या नातीजवळ तिच्या जो सोबत राहण्यामुळे तिला तिच्याशी एकदम म- म- फार आनंदी तिच्याबरोबर राहिलो आणि तिच्याजवळ
पप्पा फ्रेंड सारखे राहिले एकदम तिला ती जसं सांग.
त्यांना इतकं
फ्रेंडसारखं राहिलो मी.
हां.
आ, रोज तिला गार्डन,
मज्जा वाटली, बापरे.
रोज कुठे घेऊन जायची रिया तुला?
तिला लई मजा आली.
मला पार्क मध्ये घेऊन जायचे.
हा ना, मग
हां.
आणि एक वर्षात सगळे फ्रेंड पण होऊन गेले होते त्यांचे इथं.
हा, एक वर्षात इंडियातले आलेले बर एक
पप्पांचे पण खूप मित्र झाले होते इकडे ऑलमोस्ट.
पप्पांचा ग्रुपच झालेला
पंधरा नाही सोळा सतरा फ्रेंड झाले
हो,
पूर्ण.
मला फ्रेंड मला फ्रेंड बरोबर पण माझे बाबा घेऊन जायचे,
होते इंडियातले इथं आलेले लोक.
हं.
म्हणून ना त्यांच्यामुळे मी खुश होऊन गेली.
मला छान वाटत.
हे एक वर्ष राहिले म्हणून असं होतं की की किती त्यांना भेटू आणि किती नाही म्हणून असं, कारण ना अ, ती ही खूप लढली आता आज म्हणजे.
हम्म. असं वाटत होतं का तिला? अरे आज खूप रडली.
आज म्हणजे
दोन तीन दिवसापासून मम्मी रडतेच आहे.
चालू आहे आता दोनच दिवस राहिले, एकच दिवस राहिला.
आम्ही पण दोनच एकच दिवस राहिला आता.
आज आज आजच फायनल
आज फायनली.
हा
दिवस आहे.
आणि रिया तर खूपच समजवते.
आ- हे बघा कशी लढते.
आणि रिया तर खूप समजवते.
ही बघा कशी अशी
<laughs>
रिया म्हणजे काय माहिती, ती वयाच्या मानाने खूपच
आणि आणि
खूपच समजूतदार आहे ती.
समजदार आहे.
तिच्या वयामानाने खूपच समजदार आहे.
आणि ते आता चालले.
एक वर्ष एक वर्ष तर आम्हाला कुठं निघून गेलं तिच्या.
अगं रिया, तू ऐकूच देणार नाही, तू समोरचे काय कळणारच नाही काय बोल.
आम्ही नाही टी व्ही बघितला, काही नाही.
आता आता ते चाललेत, भरपूर दिवस झाले, ते आता चालले.
आमच्या रियामध्ये एवढे दिवस चालले गेले.
रिया काय बोलूच देत नव्हती म्हणून तिला आता वरती पाठवले.
<laughs> आम्हाला जवळजवळ एक वर्ष होतं आहे आता या कॅलगरीमध्ये, कॅनडाच्या. आणि आमची नात रियामुळे आम्हाला हे एक वर्ष अजिबात कळलं. आम्ही टी व्ही म्हणजे द- अर्धा तास कधी
पाहिलंच
पण
पाहिलं असेल पाहिलं असेल, टी व्ही पण पाहत नव्हतो आम्ही. दिवसभर ते आम्हाला म्हणजे अ, बो वेगवेगळ्या गोष्टी सांगणे, तिला थोडंफार शिकवणे, या या गोष्टी आमच्या दिवसभर चालू राहायच्या.
बिझीच राह.
तिला अभ्यासाची पण तेवढीच गोडी, जेवढी ती गाणे म्हणते तेवढंच अभ्यासाची पण गोडी तिला. आणि त्याच्यापेक्षा जास्त अभ्यासाला आपण कंटाळून जाऊ तिला अभ्यासाचं पण सर्व म्हणजे हां, पुस्तकांची पण फार आवड आहे तिला.
किंवा त्याच्यापेक्षा जास्त म्हणता येईल, त्याच्यापेक्षा जास्त तिला अभ्यास आवडतो, तिला इतकं आवडतं.
आणि लायब्ररीमध्ये रो म्हणजे आम्ही आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला जाऊन अ,
हम्म.
नवीन पुस्तक.
तिच्यासाठी वेगळे पुस्तकं इथं लायब्ररीमध्ये मिळतात.
हम्म.
आणि मुलांना तुम्हाला जेवढे पुस्तके घेऊन जायचे तेवढे तुम्ही घेऊन जाऊ शकता इथं कॅनडामध्ये.
हो, ते एक चांगली सवय.
लायब्ररी पण इथं छान वाटली बरं का.
हम्म.
ती मुला सर्व लोकं तिथं आणि त्यांना म्हणजे तुम्हाला मोठ्या लोकांनाही तिथं कॉम्प्युटर किंवा हे सर्व देतात.
सगळी फॅसिलिटी अवेलेबल
सर्व फॅसिलि फॅसिलिटी अवेलेबल आहे. पुस्तकं तुम्ही घरी घेऊन जाऊ शकतात. आणि अ, तिथं तुम्हाला प्रिंट वगैरे काय काढायचे ते पण मोफत आहे इकडे. जेवढे प्रिंट तुम्हाला काढायचे तेवढ्या का कॉम म्हणजे ते एक मला म्हणजे छान वाटलं इथलं.
काढ खूप छान आहे. हम्म.
पुस्तकांची प्रत्येक ॲक्टिव्हिटी करत राहते.
हम्म.
अ, आणि तिला आता
त्याच्यानंतर आम्ही प्रिंटआउट पण काढून आणायचो तिला, ऍक्टिव्हिटी शीट किंवा मग
सगळं सगळं
ॲक्टिव्हिटी सीट.
ड्रॉइंग शीट असं तिला
सगळं
हां, ड्रॉइंग सीट वेगळ्या प्रकार.
घेऊन यायचं.
खूपच छान करत राहते.
हां.
आम्हाला आता कॅनडात एक वर्ष कुठं निघून गेलं कळालं नाही रियामुळे. आणि रिया इतकी गोड आहे ना, तिच्या वयामानाप्रमाणे त्याच्यापेक्षा म्हणजे तिचं काहीच वय नाही आहे, पण
हा ना.
समजदारी.
खूप समजदार आहे.
समजदार.
खूपच समजदार आहे तिच्या वयाच्या मानाने. एवढ्या तीन साडेतीन वर्षाच्या मुलांना नाही समज.
ती आता मम्मी रडत होती, नैसर्गिकच देणगी तिला.
तिला नैसर्गिकच देणगी आहे तिला. हे कारण ती एवढं मुलांना एवढी समज नसते. तिला भाषा ताबडतोब शिकते. तिला इंग- म्हणजे कुठली बा लगेच भाषा तिला आपण सांगितलं थोडंफार लगेच बोलायला लागते ती.
इंग्लिश बोलते, हिंदी बोलते, मराठी बोलते, अहिराणी बोलते. तिला सगळं सगळ्या भाषा बोलता येतात.
सगळ्या भाषा.
हां.
इंग्लिश पण खूप छान बोलते.
मुलं हां, मुलांमध्ये इंग- खेळताना इंग्लिश बोलते.
बाहेर खेळायला गेली काही
इथले मुलं आजूबाजूचे जे आहेत ना ते इंग्लिश बोलतात, त्यांच्याशी ती इंग्लिश बोलते.
हा ना.
हां.
तिला नर्सरी राईम्सच दोन वर्षाची होती तेव्हापासून येतात तिला सगळे,
हां, नर्सरी रॅम तर सर्व पाठ आहेत तिच्या.
खूप गोड.
तेव्हा सगळे पाठ होते.
नर्सरी रॅम तर सर्वच येतात तिला. त्यामुळे मग ते नर्स आता ती म्हणते मी लहान असताना ते ऐकत आता ते ऐकत नाही.
आता ते नाही ऐकत पण नाही.
आता तिला वेगळं पाहिजे असं.
हम्म.
आणि टीव्ही तर अर्ध्या तासापेक्षा कमी बघते ती पूर्ण
हां.
हं.
दिवसात.
मोबाईल हातात घेणार नाही. टीव्ही टीव्ही पण अर्धा तासच बघते असं.
मोबाईलला हात पण नाही लावणार. फक्त तिला ज्यावेळेला काही रेकॉर्ड गाण्यासाठी आपल्याला तिला फक्त ऐकवावं लागतं. तीन ते चार वेळा
तिला दाखवत तर नाहीच.
तेव्हा
ऐकलं तर तिचं झालं
हा.
तर दाखवत नाही.
तेवढं. काय जे गाणं जे म्हणतं ते गाणं म्हणताना तिला फक्त दोन ते तीन वेळा तिला ऐकावं लागतं मोबाईलवर.
हम्म.
तितक्यात तिचं पाठ होऊन जातं गाणं कोणतं पण.
हम्म. <laughs> टेन्शन घेऊन नको, काही टेन्शन नको घेऊ. परत आम्ही येणारच आहे सहा महिन्यात. आमचा बघू प्लॅन होईल आता पुन्हा इंडियाला.
या आता तुम्ही इंडियाला या, तुम्ही इंडियाला या आता.
इंडियाला इंडियाला सहा महिन्यात प्लॅन करूच परत.
चल
परत अजून आता जायचंच आहे आपल्याला एअरपोर्टला पण.
नाही नाही, त्यावेळेला हा
खूप छान वाटलं.
एक वर्ष निघून गेलं, वाटलं पण नाही.
एक वर्ष काही कळायलाच नाही.
कळालंच नाही. माझी रिया दिवसभर एक ते ॲक्टिव्हिटी करत राहते.
पहा आपण.
हम्म.
दुपारी पण सगळ्या तिच्या बेबी घेते. यांना दवाखान्यात घेऊन जायचं, यांना स्कूलला घेऊन जायचं, सगळं हेच चालत राहतं तिचं दिवसभर.
हां.
बेबींना घेऊन मग नंतर संध्याकाळी तिचा अभ्यासाचा वेळ असतो. अभ्यास करते, ॲक्टिव्हिटी करते, कलर भरते. तिचे चालूच असतं सगळं.
आणि आणि टी व्ही पाहण्याचा टाईम स रात्रीच फक्त ती आ- अर्धा तास अर्धा तास तिला पाहण्याची वेळ, त्यावेळेलाच ती आठवण करून देते माझा टी व्ही टाईम झाला.
खूपच ॲक्टिव्ह आहे आणि इतकी ॲक्टिव्ह आहे ना, सकाळी पण लवकर उठते. स सकाळी पण इतकी लवकर उठून जाते.
मग ती तिला
खूपच.
सात साडेसातला तर उठून जातो आम्ही सगळे.
सात सातला तर सात, कधी कधी साडेसातला इतकी लवकर उठते.
हम्म.
ॲक्टिव्ह खूप आहे.
हम्म.
आणि ति तिचं असं गोड बोलते उठल्याबरोबर लगेच आम्हाला भेटायला यायची खाली.
हा.
उठली का आली, आई बाबा काय काय उठले का तुम्ही असे विचारायचे आम्हाला.
हो. आता काय करूया आपण, जेवण करूया आणि मग एअरपोर्टला जाऊ. थोडंसं तिकडे पण शूट करू
हो.
हा एअरपोर्टचं
आपण. ओके,
चालेल, चालेल.
पण हो.
एअरपोर्टचं पण चालेल. जेवून घेऊया आता आपण.
हो, चला.
चला चला, तयारी करू अजून.
तू काय टेन्शन जास्त घेत नको जाऊ, होऊन जाईल लागून.
नाही. काय बनवते, काय बनवते मोनिका?
दशम्या दशम्या देते सोबत, म्हणजे जर फ्लाईट वगैरे यांची डिले झाली तर खायला कामात येईल असं त्यांना.
हं. ओके, काय रडू नको, परत येणार आहे का?
परत परत येणार आहे.
परत येणार आहे बघ.
तुम्ही एकदा आले येणार आम्ही, तुम्ही आहेत तो.
काय रे मग आहे तोपर्यंत अजून एकदा ट्रिप होईल हे ना. आपली पण इंडियाची एक ट्रिप होईल आणि त्यांची पण ट्रिप होईल परत. रिया, आईला समजव, नको रडू.
आई आई नको लालू,
यायचं यायची उत्सुकता असते, नंतर मग जायचं एक्साइट होतं.
हा ना, हो ना, नको रडू, नको रडू.
आई नको लालू.
नाही रडत, मला तुझी आठवण येणार.
आई तू व्हिडिओ कॉलने बघून घ्यायचा आई मला.
अरे
किती समजून सांगितली,
व्हिडिओ कॉल बघ.
समजून.
बापरे भिंत.
माझे दादा किती समजदार आहे.
नाही तर आता मुलं रडतो
तो
हा ना,
घोटाळा आला.
मग पोरं गेली काही नाही, मग आपल्याला तिथे
रिया खूप समजूतदार आहे का
माझा दादा
ती खूप
रे?
खूप समजदार आहे.
समजूतदार आहे. तिने ऍक्च्युली कधीचीच मनाची अशी तयारी केलेली आहे की म्हणजे हे जाणारच आहेत आता असं तिला कळालं की, त्यामुळे ती मनाने अशी रेडी आहे की जाय जाणार आहेत मम्मी पप्पा असं.
हा.
आई, मला पार्कमध्ये पण घेऊन जायचं.
पहिले ती म्हणत होती अजून हा मुलगा. नाही, ती काय म्हणत होती सकाळी, अगं तुझा अजून एक मुलगा आहे तिकडे, तुला जावं लागेल.
हा.
जावं लागेल.
सकाळी असं सांगत होती, तुझा अजून एक मुलगा आहे तिकडे, जावं लागेल तुला.
अजून एक मुलगा आहे तिकडे तुझा.
हो ना, सकाळी किती छान सांगत होते तुला व्हिडिओ कॉलने बघत जाईल.
हो आई, बघत जा मला.
हो हो. एक वर्ष कुठे निघून गेला कळालं नाही. खूप
मला खूपच आठवण येईल आई. मी तिला प्रेम करणार.
नाही.
छान वाटलं आम्हाला पण. बापरे, नाहीतर एवढ्या मोठ्या घरात एकटं एकटं वाटायचं.
खूप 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 छान.
तुम्ही आले, खूप छान वाटलं एक वर्ष.
तुम्ही आले लगेच आम्ही तर आलो लगेच सहा महिने.
हा ना, मग आम्ही किती, हा सहा महिन्यात तुम्ही आले हे घर
या घरात.
सहा महिने हो.
आल्यानंतर.
तुम्ही आले लगेच आम्हाला बोलवलंच ना तुम्ही, लगेच
हे घे,
हा
तो तिकीट काढून ठेवलं.
हे घे.
हा ना.
ए, तुमच्या नातीला घेऊन बसा.
<laughs> तू पण बसणार आहे त्यांच्यामध्ये, बस ये
ये तू मध्ये ये ना तू.
येणार
ये या बाजूला ये.
ये मध्ये.
ये.
इतकं नको रडू आई.
हा, इतकं नको रडू आहे.
दादा
बाबा, आईला शांत
हा.
हा मग
करा.
नको नको नको, असं रडू नको आता.
मम्मी पप्पा.
परत आपली नात येणार आहे भेटायला.
हा ना, मग आम्ही इंडियाला येणार आहे परत.
हा, इंडियाला येणार आहे.
तुझ्यामुळे आम्हाला एवढं हे हे बघायला भेटलं, जग बघायला भेटलं.
आणि तुमच्यामुळे आम्हाला जग बघायला भेटतंय.
हा.
<laughs> रिया, काय स्पेशल बनवलं आज आई बाबा चाललेत तर?
हा. ओ, मी आंब्याचा रस बनवला.
काय बोला ना.
आंब्याचा रस दाखव काय काय मोनिका.
आंब्याचा रस मस्त, पनीरची भाजी, आंब्याचा रस.
पनीरची भाजी, आंब्याचा रस.
ते म्हटले सिम्पल बनव, आम्हाला प्रवास करायचा आहे, जास्त काही बनवू नको. म्हणून मग मी म्हटलं सा सिम्पल बनवते पनीरची भाजी आणि आंब्याचा रस, कारण की फ्लाईटमधल्या जेवणाचं एवढं काही मन नाही भरत. आणि तरी पण मग मी सोबत गोड दशम्या पण देते, जर कधी एखाद्या वेळेस जर फ्लाईट डिले वगैरे झाली तर मग त्यांना कामात येईल सोबत असेल तर.
गोड दशम्या पण देते मम्मी. डिले वगैरे झाले तर. बरोबर.
आता आम्ही पटापट जेवतो आणि निघतो.
हा पटापट आता. ओके,
हा आणि
घेऊन.
तर साडे अकरा वाजले. यांची फ्लाईट तशी सव्वा तीनची आहे, पण आम्ही पावणे अकरा पावणे बाराला वगैरे निघू घरातून, है ना?
हम्म.
बाराला तरी, बाराला निघू घरून, है ना रिया?
बारा वाजता.
हा,
ये बॅगा ठेवल्या, आता निघतोय आम्ही. आता परत नेक्स्ट ट्रिप करायची आहे परत आपल्याला.
होतोय नेक्स्ट ट्रिप ती पण गेली वरती.
आम्ही येऊ मग नंतर परत तुम्ही या.
आयुष्यमान व्हा, यशस्वी.
छान वाटलं एकदम मस्त.
गुड.
एक वर्ष कसं गेलं कळालंच नाही.
हा, एक वर्ष.
यंग पप्पा
नाही पप्पा घेतात खरंच काळजी, म्हणजे चालले ते इकडे.
पप्पा खूप काळजी घेतात. रोज चालायला जायचे इकडे, रोज आठ ते नऊ किलोमीटर.
रोज आठ नऊ किलोमीटर चालणं होतं माझं दोन्ही टाइम मिळून.
मम्मी देवांचा पाय पडायला पूर्ण चढून गेल्या.
आम्ही
सिद्धार्थ भाऊ हाय करा.
नमस्ते.
नमस्ते. ते आम्हाला आता आमच्या बॅग्स जास्त झाल्या तर आम्हाला सोडायला आले, माझे फ्रेंड आहेत. चलो जाऊया आता मग.
चला. चला.
चला.
जाते मी माझ्या गावी.
तुझ्या गावी.
ते बसली आई बाबांना सोडायला जायचंय.
हा. हा,
<laughs>
तुला मला थंडी वाटते.
थंडी वाजते तर मग बंद करतो मी.
बाय बाय करा.
घराला बाय बाय, मग कॅनडाला तिकडे बाय करू आपण.
हो हो, चला घराला बाय बाय.
चला
चला घर घराला बाय बाय पहिले.
बाय.
चल बाई या.
रिया आली एअरपोर्टला.
हा हा, बसली.
हा, ते घेऊन यावं लागेल.
बॅगा उतरून घे.
सामान.
हा.
हे इकडे हा, असं करून घ्यायचं, मागे ओढून घ्यायचं.
हा हा असं खाली दाबावं लागतं. तर मला लक्षात आलं.
<laughs> आई बाबा
<laughs> चला रिया.
मी पार्क करायला गेलेलो कार, भरपूर टाइम लागून गेला तिकडेच.
चालले सगळं ऑटोमॅटिक
आता आलो.
झालं पप्पा.
झालं, चला.
Done with check in.
See the bags in, again in Mumbai, okay?
Okay, thank you.
Thank you.
<laughs>
आता यांनी असं करून दिलं आहे ना, चेंज केलंय आता चेक इनचं.
सगळं चेंज झालं
हां,
हा, सगळं
सगळं.
ऑलमोस्ट चेंज झालं सगळं.
ये ये.
चला मस्त, बाय बाय.
बाय बाय.
हे असं राहायचं ना इंडियामध्ये असं.
चलो, बाय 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 बाय.
चालेल
काय नाही, टेन्शन नको. चला बाप्पा, बाय बाय. अरे रि- रिया आता फोटोच काढू देत नाही आम्हाला, व्हिडिओ पण काढू देत नाही, <laughs> काहीच नाही म्हणते ते आता.
चालेल, चल, ओके.
ओके, छान छान वाटलं. आता परत परत आपण आता सेकंड ट्रिप
काळजी घ्या.
हो,
करू.
हा, नाही, बघू ना आता तुम्ही आणखी किती.
चला. हा, इकडे इकडे इथं आत चेक इन पर्यंत येऊ देतात.
लय भारी पैसे.
इंडियामध्ये कसं बाहेरच्या बाहेर जावं लागतं.
हो, बाहेरच्या बाहेर
हा,
<laughs> पण आपल्या इकडे किती गर्दी होईल जर चे- आत
इथं तरी.
हा, आपल्याकडे सोडायला भरपूर येतात ना.
सोडलं. हा ना.
नको ना रिया तू.
चला मग तुम्हाला डी गेट पर्यंत सोडतो.
चला.
चला बापा.
हा, चला चला चला.
इंडियाला असं होतं ते.
हा, हे असं आधी इकडे पण आहे. तुम्ही I think तिकडे गेले म्हणून आहे, इकडे पण दिसतंय तसं.
हा,
चला, तुम्हाला तिकडे सी ऑफ करून देतो.
हा
आलं जाता इकडून सिक्युरिटी चेक इनला जाणार. Okay, bye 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 bye.
चला Riya, bye. Riya, bye bye बच्चा. हम्म, बच्चा.
शांत राहायचं बच्चा असं.
पप्पी दे आईला. हा,
हो, चल बेटा रिया,
चला चला, बाय, काळजी घ्या.
चल चल
हं, चल चल हं, चल भेट.
चल. Canada bye bye.
Bye bye Canada, bye bye
Bye bye
Bye bye
Canada.
Canada, bye bye Canada.
Canada. कॅनडाला bye Bye. त्रास नको देऊ हा मम्मी.
हां, bye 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 bye.
Bye bye Riya.
हो, झालं. चला, Bye bye.
चलो. हा, चल बेटा.
Okay, bye. काय टेन्शन घेऊन पोहोचले का मध्ये ॲम्स्टरडॅमला पण करा कॉल. ॲम्स्टरडॅमला.
वायफाय कनेक्ट करा त्याला इकडे.
नको लल्लू.
नाही, आता नाही रडणार. आता नॉर्मल झालो आता आम्ही. ओके.
हम्म. असंच असतं, कोणी इंडियाला गेलं का लढायला लागतं माणूस.
असंच असतं.
इंडियाचे असतात ते अ, जातात तेव्हा अ, कॅनडामधून जातात तेव्हा आपल्याला वाईट वाटतं
हा, आणि येतात तेव्हा
हो ना. येतात ते.
आणि येतात तेव्हा हॅपी वाटतं.
अय ग बाई, तुला माहिती आहे.
हम्म. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> Bye bye.
Bye bye, good night, Sandeep.
<laughs>